नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. संविधान चौकातलं जे आंदोलन असतं ते आम्ही दोन्ही चॅनलच्या माध्यमातून जनमानसांपर्यंत दाखवित असतो. आज बघू शकता आपण इथे स्वतंत्र विदर्भासाठी आमरण उपोषण सुरू आहे. आमरण उपोषणाचा आज दुसरा दिवस आहे, तिसरा दिवस आहे आणि माजी आमदार जे आहेत वामनराव चटप, प्रकाश पोहरे, अरुणभाऊ केदार, रंजनाताई मामर्डे यांच्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन सुरू आहे. आमच्यासोबत वामनराव चटप सर आहेत, जे ॲडव्होकेट आहेत आणि माजी आमदार आहेत. काय सांगाल, आमरण उपोषण करत आहात वेगळ्या विदर्भासाठी?
स्वतंत्र विदर्भ राज्याची मागणी 1905 पासून ते 118 वर्षाची ही मागणी आहे आणि विदर्भ राज्य आंदोलन समितीने ठरवलं आहे की ही मागणी कायमची निकाली काढायची. नागपूर कराराप्रमाणे आमचा सिंचनाचा 60,000 कोटीचा अनुशेष आहे. सार्वजनिक आरोग्य, वैद्यकीय शिक्षण, उद्योग, ऊर्जा, ग्रामविकास, आदिवासी विकास, समाज कल्याणचा आमचा 15,000 75,000 कोटीचा अनुशेष आहे. त्यामुळे आमचे 131 धरणं पूर्ण होऊन 35 लाख एकर जमीन पाण्याखाली आली नाही. त्याचा परिणाम म्हणून शेतकरी आत्महत्या करू लागले. आमच्याकडे रोजगारांच्या संधी 26 पैकी 23 खनिज आहे, पण आमच्याकडे रोजगार कारखाने फक्त 60% आहे. 8.6% पोरं काम करतात आणि आमचीच पोरं जो काही नक्षलवाद आहे महाराष्ट्रात त्यातल्या 6 जिल्हे 38 तालुक्यापैकी एक जिल्हा नांदेड किनवट तालुका सोडला तर 37 तालुके 5 जिल्हे विदर्भातले आमच्या वाट्याला नक्षलवाद आला. आम्ही जवळजवळ 7,000 मेगावॅट वीज तयार करतो आणि आम्हाला फक्त 2200 मेगावॅट वापरायला मिळते. आणि ही कौशनिक वीज आहे. चंद्रपूर, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ आणि नागपूर तीनच जिल्ह्यात कोस आहे आणि त्यामुळे चंद्रपूर जिल्हा देशात 3340 मेगावॅट वीज तयार करतो. तो देशातला सगळ्यात प्रदूषित जिल्हा आहे. महत्त्वाचा भाग असा की गडचिरोली पूर्ण जिल्हा, मेळघाट, धारणी, चिखलदरा, जिवती, झरी, मोताळा या भागांमध्ये व परडोई उत्पन्न कमी, दरडोई उत्पन्न कमी असल्यामुळे तिथे 2000 ते 13,000 बालकं आणि गर्भार माता कुपोषणाने मरतात. 2009च्या ज्या निवडणुका झाल्या त्याप्रमाणे आमच्याकडे 4 विधानसभेचे लोक आमदार कमी झाले, एक खासदार कमी झाला आणि बेरोजगारांना रोजगारांची संधी नाही. आमची पोरं स्थलांतरित झाली औद्योगिक.
हे आमरण उपोषण जे सुरू आहे, वेगवेगळे तुम्ही आंदोलन केलं, आता आमरण उपोषणाला बसले, 2024ला निवडणूक आहेत, तुम्हाला म्हणजे असं वाटत नाही का की सरकार गंभीर नाही म्हणून?
सरकार गंभीर नाही म्हणून तर शेवटचा अस्त्र म्हणून आम्ही निर्णायक लढा म्हणून आम्ही ठरवलं होतं की मिशन 2023 अंतर्गत विदर्भ मिळवा औंधा, अभी नाही तो कभी नाही, म्हणून 31 डिसेंबरपर्यंत करू किंवा मरू आणि विदर्भाचं राज्य मिळवून घेऊ म्हणून आम्ही निर्णायक लढा म्हणून आता उपोषणाला बसलो आहे. आणि त्या तऱ्हेने केंद्राने आर्टिकल 3 प्रमाणे 31 डिसेंबर 2023 पूर्वी निर्णय करावा यासाठी आम्ही सतत पाठपुरावा केला आहे.
तुमचं पुढलं पाऊल काय? आता आमरण उपोषण झालं, जर तुम्हाला वेगळा विदर्भ सरकारने जर गंभीरतेने घेतला नाही वेगळा विदर्भाचा मुद्दा, काय पाऊल राहील तुमचं?
नाही, 31 डिसेंबर पर्यंतची आमची डेडलाईन आहे. त्या दिवशी 31 डिसेंबरला आमची कोर कमिटी बसेल आणि कोर कमिटी पुढल्या आंदोलनाचा निर्णय करेल.
अरुण केदार साहेब, तुम्ही काय सांगणार?
हे आमची अंतिम लढाई आहे. हे आम्ही डिसाईड केलं होतं की 31 डिसेंबर 2023ला विदर्भ मिळवून घेऊ आणि विदर्भात जर या लोकांनी नाही दिला तर जे आज सत्तेवर आहेत त्यांचाच धोका आहे. तुम्ही थोडं मायन्यूटली लक्षात घ्या की 4 सीटा ज्या यांच्या पूर्वजापासून आलेल्या होत्या, पूर्वजापासून भाजप सरकारच्या, त्या चारही सीटा यांनी गमावलेल्या आहे. आणि विदर्भाचा इश्यू आता एवढा ज्वलन झालेला आहे की हे यांचं पानिपत केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून यांनी जसा ठराव घेतला होता भुवनेश्वरला की वेगळ्या विदर्भाचा महामहिम बनवारीलालजी पुरोहित यांच्या अध्यक्षतेखाली, तो जर यांनी पूर्ण पालन केला नाही तर आम्ही दारोदारी जाऊन सांगणार आहोत की हे रामाच्या नावाने खोटे बोलणारे सरकार आहे. नुसतं रामाचं नाव हे जनतेला भुरळ घालण्यासाठी घेतात, पण यांच्यामध्ये जे दुर्गुण आहे ते रावणाचे आहे. म्हणून यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि आजच हे आमचं काही चौथं पाचवं आंदोलन नाही, आम्ही शेकडो आंदोलन केले, प्रत्येक नेत्यांसोबत कामं केले, प्रत्येक नेते त्यांनी भुरळीत केले, पण तरी आम्ही आंदोलन जारी ठेवलं. आम्ही हे आंदोलन ॲडव्होकेट वामनराव चटप यांच्या नेतृत्वात पूर्ण करत आहोत आणि विदर्भ आम्ही आंदोलन समिती मिळूनच घेऊ हा आम्हाला विश्वास आहे. तो कसाही घेऊ आम्ही, तो बॅलेट पेपरमधून घेऊ किंवा आंदोलनातून घेऊ, कशातूनही आम्ही हा मिळवून घेऊ.
तुम्ही काय सांगाल? काय सांगाल तुम्ही?
आम्हाला वेगळा विदर्भ पाहिजे. आम्ही महाराष्ट्रामध्ये राहायचं नाही. ही महाराष्ट्र सरकार कर्जबाजारी आहे, ह्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला राहायचं नाही, कारण की आम्हाला वेगळा विदर्भ पाहिजे. जर आमचा वेगळा विदर्भ झाला तर आम्हाला आमच्या विदर्भामध्ये बेरोजगारी वाढली आहे, तर ते बेरोजगारींना रोजगार मिळणार.
वेगळा विदर्भ झाला पाहिजे या मागणीसाठी संविधान चौकामध्ये जे विदर्भवादी आहेत त्यांचं आंदोलन सुरू आहे. काय सांगाल तुम्ही?
आम्ही सांगाल की आमचा विदर्भ आम्हाला देऊन टाका, तुम्ही सारे भगोडे आहात. भगोडे हा शब्द आमचा आहे यायच्यासाठी, नेत्यासाठी का मानवाचा धर्म सत्य आहे, पण भांडण नका कशासाठी? फक्त खुर्चीसाठी आहे हे लोक, राजकारणी जे लोक आहे खुर्चीसाठी आहे का. अभी नहीं तो कभी नहीं, विदर्भ की बात अभी है, हम विदर्भ लेके रहेंगे, लेके रहेंगे. इसमें से नहीं जाएंगे तो भी हम डायरेक्ट पेपर में लेने वाले हैं, लेने वाले हैं. अब की बार विदर्भ की सरकार, अब की बार विदर्भ की सरकार.
बघा, तुम्ही बघत आहात ना कशा प्रकारे आक्रोश या विदर्भ जे विदर्भ वेगळ्या विदर्भासाठी जे आंदोलन करा त्यांच्यामध्ये आपण बघत आहात कशा प्रकारे आक्रोश आहे. काय सांगाल तुम्ही?
सर, वेगळ्या विदर्भाची मागणी मागच्या 118 वर्षापासून सुरू आहे. त्याच्यामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सुद्धा विदर्भाची मागणी होती. त्यामध्ये काँग्रेसनी बरेच ठराव केले, परंतु त्या ठरावाचं पालन न करता पश्चिम महाराष्ट्राच्या नेतृत्वाखाली येऊन यशवंतराव चव्हाणांनी फसवून विदर्भाच्या जनतेला विदर्भामध्ये 1956 साली द्विभाषिक राज्यात सामावून घेतलं. त्यानंतर 1 मे 1960 साली महाराष्ट्रामध्ये सामावून घेतलं. असं वक्तव्य नेहरूजींनी केलेलं आहे 1957च्या पुण्याच्या भाषणामध्ये की आम्ही विदर्भाच्या जनतेला महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी समजावलेच नाही तर जबरदस्तीने ओढवून घेतले. याचा अर्थच आहे की पश्चिम महाराष्ट्र नेत्यांच्या दबावाखाली नेहरूजींनी त्यावेळेस संयुक्त महाराष्ट्राची घोषणा करून 1 मे 1960 महाराष्ट्र राज्य निर्माण केलं. ती दुरुस्ती काँग्रेसनी आज करावी. आज काँग्रेसला मोठा संधी आहे की जर त्यांनी आज काँग्रेसने सत्तेत जर आली, त्यांनी घोषणा केली की आम्ही विदर्भ देऊ, तर कदाचित या विदर्भांनी काँग्रेसला सत्ता दिली होती. त्यांचे आज जेव्हा 2010 मध्ये बीजेपीने जेव्हा म्हटलं की आम्ही विदर्भ देऊ, तर एकूण 2014च्या निवडणुकीमध्ये 44 सीटा आल्या बीजेपीच्या. त्यानंतर त्यांनी जसं अंग काढलं विदर्भाच्या मुद्द्यापासून, त्यांच्या 29 झाल्या. आज ते शून्यावर या मार्गावर आहेत. त्यामुळे बीजेपीने सुद्धा विचार करावा की आपलं जर राज्य आणायचं असेल, एक राज्य हातामध्ये ठेवायचं असेल, महाराष्ट्रामध्ये त्यांची अवस्था फारच दुर्दैवी झालेली आहे. अशा परिस्थितीत एक राज्य त्यांच्या हातात ठेवायचं असेल त्यांना, तर त्यांनी ताबडतोब 31 डिसेंबर पूर्वी विदर्भ राज्याची घोषणा करावी आणि आपला विदर्भ द्यावा जनतेला इथल्या आणि विदर्भ जनतेला न्याय मिळवून देऊन आपलं स्वतः राज्य करावं, अशी त्यांच्याकडे आम्ही मागणी करतो पंतप्रधानाकडे.
निश्चितच 31 डिसेंबर पर्यंत वेगळा विदर्भाच्या संदर्भात सरकारने विचार करावा अशीच मागणी आता या संविधान चौकातून होत आहे. काय सांगाल तुम्ही? तुमचं नाव सांगा.
मी शैला देशपांडे. आम्ही वेगळ्या विदर्भाच्या चळवळीसाठी इथे उपोषणाला आदरणीय वामनराव चटप बसलेले आहे आणि आमचा महिलांचा पाठिंबा आहे, कारण विदर्भ हा आमचा पुरातन काळापासून स्वतंत्र राज्य आहे. त्याच्यामुळे हे राज्य आमचं कायम राहिलं पाहिजे, कारण विदर्भामध्ये भरपूर पाणी, हवामान, सुपीक जमीन आणि मुख्य म्हणजे या विदर्भातून वीज तिकडे निर्यात केल्या जाते. इथून खनिज संपत्ती भरपूर आहे, आमच्याकडे जंगलांची संपत्ती आहे, परंतु विदर्भाचा विकास झाला नाही. ज्या उद्देशाने विदर्भ राज्य महाराष्ट्रात सामील करून घेण्यात आलं ते 75 वर्षानंतर सुद्धा त्याची प्रगती झाली नाही, त्याचा विकास झाला नाही. आम्ही सगळे शेती करणारे लोक आहे. आमच्या कापसाला न्याय नाही, कापसावर आधारित सूतगिरण्या बंद पडल्या आणि कापूस उत्पादक शेतकरी जो नेहमी देणार आहे, विदर्भाचा माणूस हा आतिथ्यशील आहे आणि विदर्भ हा कधीच गरीब नव्हता, परंतु ह्या माणसाला त्याचा कर्ज भरता येत नाही, मुलीचं लग्न करता येत नाही आणि आमच्या प्रपंचाचे खर्च चालवता येत नाही. म्हणून कापूस उत्पादक शेतकरी जर आज विष पिऊन आत्महत्या करत असेल तर आमचं विदर्भाचं राज्य आम्हाला वेगळं मिळालं पाहिजे. म्हणून आम्ही सगळे आमच्या विदर्भाच्या राज्याची मागणी करतोय. सगळं आमचं आमच्यापाशी आहे, पण आम्हाला लुटून नेऊन जर हे महाराष्ट्राची धन करत असेल तर आमची स्वातंत्र्याची लढाई आम्ही सगळ्या महिला यात सहभागी होणार आहे. आणि शिवाजी राजांना घडवणारी जिजाबाई ही आमच्या विदर्भातली आहे, बुलढाण्याची आहे. तिने जशी स्वातंत्र्यासाठी शिवाजी राजांना प्रेरणा गेली, तीच प्रेरणा घेऊन आम्ही सगळ्या महिला या विदर्भाच्या स्वातंत्र्याच्या लढाईत सहभागी आहोत आणि वेगळ्या विदर्भाचं राज्य आम्ही मिळवून घेणार आहोत, एवढं नक्की. जय विदर्भ.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की खनिज संपत्ती जी आहे ते विदर्भामध्ये आहे, विजेची निर्मिती विदर्भातून होतो आणि वेगळा विदर्भ व्हायलाच हवा. गेल्या अनेक वर्षापासून ही मागणी आहे. सरकार कुठलंही सरकार येवो, काँग्रेसची येवो, भाजपची येवो किंवा शिवसेनेची येवो, कुठलीही सरकार गंभीर दिसत नाही. म्हणूनच या सगळ्या विदर्भवादी नेत्यांनी आता एकच निश्चय केलेला आहे की 31 डिसेंबरपर्यंत सरकारने जर वेगळ्या विदर्भासंदर्भात जर निर्णायक भूमिका घेतली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू. अजूनही काही विदर्भवादी आमच्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ. काय सांगाल तुम्ही, तुमचं नाव सांगा.
मी डॉक्टर रमेश कुमार गजबे, माजी राज्यमंत्री, विदर्भ राज्य आंदोलन कमिटी कोर कमिटीचा सदस्य. विदर्भाचं स्वतंत्र राज्य निर्माण झालं पाहिजे या मागची एकमेव भावना जर काही असेल तर पकडून देऊ. एकमेव भावना जर काही असेल तर विदर्भातले सगळे प्रश्न, सिंचनाचा असू द्या, शिक्षणाचा असू द्या, विकासात्मक याचा असू द्या, औद्योगिक धोरणाचा असू द्या, सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार देण्याच्या संदर्भातला असू द्या, किंवा या विदर्भामध्ये उपलब्ध असलेली साधन संपत्ती, मग ती जलसंपदा असू द्या, वनसंपदा असू द्या, खनिज संपदा असू द्या, या सगळ्यांच्या वितरणाच्या दृष्टिकोनातून आमचा जो सहभाग आहे तो सहभाग आमच्या हक्काचा आहे, तो आम्हाला पूर्णपणे तो मिळाला पाहिजे, ही मूळ भावना आहे.
निश्चितच काही तरुण सुद्धा आमच्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ, कारण ते सुद्धा वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी उपोषणावर बसलेले आहेत. काय नाव आहे तुमचं?
मी सुदाम राठोड, विदर्भ राज्य आंदोलन समितीचा चंद्रपूर विभाग प्रमुख आहे. आम्हाला स्वतंत्र विदर्भ राज्य आहे. हे जे केंद्र सरकार हे जे मागत नाही ते देते. आता गॅसमध्ये पहिले उज्ज्वला गॅस या नावावर 100 रुपये प्रमाणे घेतले, नंतर 1000-1200 केले. त्याच्यानंतर महिलांना हाफ तिकीट देत आहे. त्याच्यानंतर 370 न मागता हटवली, काही राज्य न मागता दिले त्यांनी, पण विदर्भाचा जो स्वतंत्र राज्य आम्ही मागतोय हे सर्वात जुनी मागणी आहे 105 वर्षापूर्वीची. त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला आमच्या विदर्भामध्ये शेतकरी आत्महत्या होत आहे, या ठिकाणी शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे, व्यापार नाही, उद्योग नाही, काहीच नाही. या ठिकाणी आमचा जो विदर्भातला तरुण आहे ते सर्व बेरोजगारीमध्ये होरपळलेला आहे. हा तरुण एज्युकेशन झाल्यानंतर डिग्र्या घेऊन फिरतो, प्रत्येकाच्या ऑफिसमध्ये जातो, नोकरी द्या नोकरी द्या. इथला तरुण एज्युकेशन झाल्याच्या नंतर मुंबई पुन्हा तिकडे जाऊन राहतो, कारण इकडं हा विदर्भ पूर्ण म्हाताऱ्या लोकांचा विदर्भ झालेला आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि तरुणाईचं विदर्भ या ठिकाणी सक्षम पद्धतीनं झालं पाहिजे. याच्यासाठी स्वतंत्र विदर्भ राज्य केंद्र सरकारने तात्काळ आमच्या आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ विदर्भ राज्य दिलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये या विदर्भातल्या तमाम शेतकऱ्यांच्या युवकांचा जर न्याय मिळवून घ्यायचा असेल, आपला हक्क जर मिळवून घ्यायचा असेल तर या आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम या विदर्भातील जनतेला मी अपील करतो की बाबांनो, घरी बसून आपल्याला काही मिळणार नाही. तुम्ही आता सर्वांनी प्रत्येक घराघरातून आपण सामोरे येऊन प्रत्येक गावात, तालुक्यात, जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलनाची सौर भूमिका तुम्ही घेतली पाहिजे. कारण आपल्याला घरात बसून कोणतीही आपली लढाई जिंकता येत नाही. म्हणून आम्ही सर्व आमच्या स्वतःसाठी न बसता या तुमच्या सर्वांच्या हक्कासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे. आमच्या जीवाचं काही कमी जास्त झालं तर या ठिकाणी केंद्र सरकार जबाबदार राहील आणि आमचा काही जरी हो तर 31 डिसेंबरच्या पहिले आम्ही स्वतंत्र विदर्भ राज्य घेतल्याशिवाय माघार घेणार नाही. जय विदर्भ.
31 डिसेंबरपर्यंत स्वतंत्र राज्य घेतल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही असा निश्चयच आता या संविधान चौकातून होत आहे. हे सगळे जे आहेत हे विदर्भवादी नेते आहेत, हे विदर्भातील ही जनता आहे, विदर्भातील जनतेची ही हाक आहे आणि सरकार गंभीर का नाही हा प्रश्न आहे. सरकारने यांची दखल घ्यायला हवी, केंद्र सरकारने दखल घ्यायला हवी, महाराष्ट्र सरकारने दखल घ्यायला हवी आणि 31 डिसेंबरपर्यंत केंद्र सरकार आणि महाराष्ट्र, विशेष करून महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर वेगळा विदर्भ आम्ही करणार अशी त्यांनी घोषणा करायला हवी. तर आपण बघत राहा IBM TV 9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय विदर्भ.